सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की सगळ्यात पहिला गणपती उत्सव जिथे सुरू झाला तिथे मला वाजवण्याची संधी मिळाली. हा सगळ्यात आनंदाचा क्षण आहे असं मला वाटतं. इथून अगदी शंभर मीटरवर मी राहिलोय, म्हणजे माझा जन्म तिथला आहे, शनिवार पेठेतला, त्यामुळे पुण्याचा एक वेगळा अभिमान मला आहेच. आणि पुनीत बालन सरांबद्दल मी असं म्हणेन की अ, अतिशय कलासक्त आणि कलाकारांवर मनापासून प्रेम करणारी ती व्यक्ती आहे. त्यांच्या मंडळाचा हा महोत्सव आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी वाजवणं हा अजून एक दुग्ध शर्करा योग. आणि इतकं अठराशे त्र्याऐंशी साली, अठराशे ब्याण्णव साली हा उत्सव सुरू झाला, म्हणजे एकशे चौतीस वर्ष जुना उत्सव, त्याच्यामध्ये ही कला सादर करायला मिळणं. पुण्यातला रसिक मी असं म्हणेन की इथे दर्शनासाठी रांग लावली आहे, पण तितकेच कान सगळे कलाकारांकडे असतात आणि ते आम्हाला तिथे जाणवत असतं, याचा एक वेगळा आनंद आहे. त्यामुळे भाऊ रंगारी मंडळासाठी सादर करणं हा एक चांगला आनंद आणि अनुभव आहे.